वीर सावरकरांनी क्रांतिकार्य का सोडून दिले? ऐका उत्तर. नमस्कार. सावरकरांवर विविध लोक हे असा आरोप करतात की सावरकरांनी अंदमानमधून सुटून आल्यानंतर कुठल्याही क्रांतिकार्यामध्ये किंवा इतर गोष्टींमध्ये भाग घेतला नाही. तर मी तुम्हाला असं सांगू इच्छितो की सुभाषचंद्र बोस हे सावरकरांना भेटायला आले होते तेव्हाची गोष्ट आहे. सुभाषचंद्र बोसांनी त्यांना प्रश्न विचारला की पुढचा रणनीती कशी काय करावी किंवा काय करावं, तर सावरकरांनी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही ज्या गोष्टी करता आहेत अशा गोष्टी करून कधीही स्वातंत्र्य मिळणार नाही. तर रासबिहारी बोस हे जपानमध्ये जे करत आहेत ते केलं पाहिजे. तर त्यांनी जपानमध्ये, रासबिहारी बोसांनी जपानमध्ये आझाद हिंद फौ फौज ही उभारलेली होती आणि त्या काळामध्ये ते सावरकरांना पत्र लिहायचं, जे अतिशय गुप्त पद्धतीने सावरकरांकडे यायचे आणि Savarkar त्यांना सल्ला द्यायचे की कशा पद्धतीने त्या फौज उभारल्या पाहिजेत किंवा मी तुम्हाला कशा पद्धतीने मदत करू शकतो किंवा काही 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 इतर गोष्टी. तर मग सावरकरांनी त्यांचं एक पत्र हे सुभाषचंद्र बोसांना दाखवलं. सुभाषचंद्र बोस हे आश्चर्यचकित झाले की रास रासबिहारी बोस तुम्हाला पत्र लिहितात. आणि मग ते पत्र त्यांनी वाचलं आणि त्यांनी त्यांना असं सांगितलं गेलं की तुम्ही तिकडे जा आणि आझाद हिंद फौजेची कमान तुम्ही सांभाळा. तर Savarkar हे टचमध्ये होते, क्रांतिकार्यामध्ये ते भागही घेत होते, परंतु अतिशय भूमिगत राहून. तर हे सत्य आहे. तर ह्या गोष्टी तपासा आणि मग सावरकरांबद्दल कमेंट्स किंवा टीका टिप्पण्या करा. धन्यवाद.